नमस्कार, मी आज बनवणार आहे चण्याच्या डाळीची भजी. त्यासाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. आता ही डाळ मी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेणार आहे आणि चार पाच तासासाठी मी भिजत ठेवणार आहे. चार पाच तास झालेत, आता मी डाळ परत दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. आता माझी डाळ दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून झालेली आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात मी ही डाळ टाकते. दोन तीन चमचे मी किसलेलं खोबरं टाकते. सात आठ हिरव्या मिरच्या टाकते. हिरव्या मिरच्या बारीक करून टाकल्या तर चांगल्या बारीक होतात, नाहीतर मग जाड तुकडे राहतात. थोडीशी हळद टाकते, एक चमचा जिरं टाकते, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकते. लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, व्हिडिओत दिसल्या नसतील. एक दोन चमचे मीठ पाणी टाकते आणि जाडसर वाटून घेते. आता मी एका भांड्यात हे वाटलेले मिश्रण काढून घेते.
आता मी ह्याच्यात मीठ टाकते चवीनुसार. एक छोटा बारीक चिरलेला कांदा टाकते. छान मिक्स करून घेते. आता मी गॅस पेटवते, गॅसवर कढई ठेवते, कढईत तेल टाकते. तेल गरम झालंय. आता एक एक भजी मी हाताने तेलात सोडते. भजी मीडियम आणि स्लो गॅसवरच तळायची आहे, नाहीतर ती कच्ची राहतील. आता ही भजी भाजी तळून झालेली आहेत. मी भजी काढून घेते. आता मी परत दुसऱ्यांदा भजी तेलात सोडते.
आता ही पण भा भजी माझी तळून झालेली आहेत. मी भजी ही पण काढून घेते. माझी सगळी भजी करून झालेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.